आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीच्या निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदासाठी मसुरकर मैदानात उतरणार, मात्र उमेदवारी राष्ट्रवादीकडून मिळाली नाही तर? आगामी खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकांचं पडघम वाजू लागल्यानं सर्वच पक्षातील उमेदवारांनी कामाला सुरुवात केली असून भेटीगाठीवरही भर दिला जात आहे. तर अनेकांनी उमेदवारी लढण्याची इच्छाही प्रकट केली. खोपोली शहरातील राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ज्यांची ओळख आहे ते माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसुरकर यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढण्याची इच्छा प्रकट केली आहे. राष्ट्रवादीकडून मंगेश दळवी यांसह नुकताच शिवसेना शिंदे गटातून स्वगृही परतलेले सुनील पाटील यांनीही उमेदवारी मागितली आहे. असं सांगून पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतील असं माध्यमांना दत्तात्रय मसुरकर यांनी सांगितलंय. मात्र नाही उमेदवारी दिली तर तो नंतरचा निर्णय आहे. मात्र थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढायचीच आणि पुन्हा एकदा खोपोली शहरात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवायचा असा संकल्प केला आहे. दत्तात्रय मसुरकर यांनी गावची खबर न्यूजच्या माध्यमातून दिलेल्या मुलाखतीमध्ये विचारलेल्या प्रश्नांना दिलेले सडेतोड उत्तर आणि खोपोलीसाठी आणखी काय करायची इच्छा आहे याबाबत ही संकल्पना सांगितली आहे. पाहुयात काय म्हणालेत मसुरकर.
आज आपण आहोत खोपोली शहरातील राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ज्यांची ओळख आहे ते खोपोली शहराचे माजी नगराध्यक्ष. अनेक वेळा त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, अनेक संस्थांवर त्यांनी काम केलेलं आहे. एवढंच नाही तर नगराध्यक्ष जी संघटना आहे महाराष्ट्राची त्याचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. असे माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसुरकर हे आपल्या समवेत आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की खोपोलीच्या राजकारणातील म्हणजे काय काय भूमिका असेल. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक गॉडफादर म्हणून या ठिकाणी भूमिका भूमिकेत आहात. आगामी निवडणुका ह्या काही येत्या महिनाभरात दीडभरा दीड महिन्याच्या कालावधीमध्ये लागतील. आरक्षण तर पडलेलं आहे, तर आपली भूमिका काय आहे ही आपण जाणून घेण्यासाठी मसुरकर साहेबांना आपण विचारूया. साहेब, आपण सांगा, पहिल्यांदा तुमचं गावची खबर न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो आणि खोपोली शहरामध्ये येणाऱ्या निवडणुकीत आपली आपल्या पक्षाची नक्की भूमिका काय असेल?
सर्वप्रथम तुमचे आभार की गावची खबर या तुमच्या चॅनलवरती तुम्ही माझी मुलाखत घेताय. तुम्ही प्रश्न असा वेग विचारलात की या सगळ्या निवडणुकीच्या बाबतीत तुमची काय भूमिका असेल. भूमिका काय असेल, आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष निवडून यावा हीच भूमिका असणार आहे. मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे. आता माझ्यासारखे इतरही दोन इच्छुक आहेत.
आदरणीय मंगेश दळवी आहेत, आदरणीय सुनील पाटील आहेत, सध्या तरी म्हणजे हे तीन तर नक्की आहेत. आता तो निर्णय पक्षाने घ्यावा. स्वतंत्ररित्या आपण लढणार आहोत का आपण कोणाला बरोबर घेणार आहोत, तो निर्णय पक्षाने घ्यायचा आहे. तो तो निर्णय झाल्यानंतर जरा चित्र स्पष्ट होईल. आताशी तसं प्राथमिक अवस्थेमध्ये आहे, त्यामुळे तसं अजून म्हणाल तर येणाऱ्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीच्या बाबतीत चित्र तितकंसं स्पष्ट नाही आहे. आता इच्छुक असणं वेगळं, कोणी पण असू शकतो. मी जरी तीन नावं घेतली मायासहित तरी इतरही इच्छुक असू शकतात, त्यांचा प्रश्न आहे. आता पक्ष कशा प्रकारे निर्णय घेते एक, आणि त्या लढाईसाठी कुणाकुणाला बरोबर घेत आहे हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. आता सकृतदर्शनी तरी जी लढाई आहे ते हे तीन तुल्यबळ पक्षांमध्ये जास्त आहे आणि चौथी आघाडी, महाविकास आघाडी. आता त्या दृष्टीने ही लढाई होणार आहे. प्राथमिक अवस्थेमध्ये अजून आहे, इतकंसं चित्र अजून तसं स्पष्ट नाही. ते चित्र स्पष्ट झालं म्हणजे मग आपापली भूमिका प्रत्येकजण सांगेल.
साहेब, आपण आता स्पष्ट चित्र नाही असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहात आणि पक्षाकडे आपण तिकिटी मागलेत, पण एकंदरीत एक मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या त्याच्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती या माध्यमातून सामोरं जात असताना आपण ज्या पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादीचे उमेदवार अपक्ष होते त्यांच्या बाजूला होते आणि समोर जे निवडून आले ते शिवसेना शिंदे गटाचे होते. त्या निवडणुकीमध्ये खोपोली शहरातून आपण आपला पक्ष किंवा आपण ज्यांच्याबरोबर होतात तर ते कमी पडलेले आहेत, तर ती भर एकंदरीत सात आठ हजार पेक्षा जास्त आहे, तर ती कशी भर आपण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ती निघेल आपल्याकडून?
बघा, माझा अनुभव मी सांगतो. ह्या सगळ्या निवडणुका तुम्ही जर पाहिल्यात आणि गेल्या ह्याच्या आधीच्याही निवडणुका पाहिल्यात, लोकसभेला या मतदारसंघामध्ये झालेलं मतदान आणि त्यानंतर झालेलं विधानसभेचं मतदान या जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. आता कसं झालं आहे की आता प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न इथं आलेला आहे आणि ज्यावेळेला वैयक्तिक पातळीवर निवडणूक येते आणि इथे सगळे सन्माननीय नगरसेवक उभे राहतात, नगराध्यक्ष उभे राहतात, त्यावेळचं वातावरण हे त्या पक्षाला धरून असतंच असं काही नाही आहे. तसाच कल असतो असंही काही नाही आहे. आहे वस्तुस्थिती आहे की गेल्या वेळच्या विधानसभेचा निकाल लागताना एक वेगळ्या प्रकारे लागला, तर त्याच्यावर आत्ता काय जास्त भाष्य करणं बरोबर होणार नाही, वेळ निघून गेलेली आहे. पण म्हणून काय आता तसंच राहणार आहे असंही काही नाही आहे.
तर ही निवडणुकीला कोण उभं राहतो, कसं उभं राहतो, कुणाची कशी आघाडी होते याच्यावरती अवलंबून आहे. तुम्ही काढा मागचे सगळे आकडे आकडे जर तुम्ही पाहिलेत याच्या, पण म्हणून काय आता तसंच राहणार आहे असंही काही नाही आहे. तर ही निवडणुकीला कोण उभं राहतो, कसं उभं राहतो, कुणाची कशी आघाडी होते याच्यावरती अवलंबून आहे. तुम्ही काढा मागचे सगळे आकडे आकडे जर तुम्ही पाहिलेत, याच्या आधीचे अवसरमलताई असतानाचे आकडे तुम्ही पाहिलेत, त्याच्या आधीचे आकडे तुम्ही जर पाहिलेत, तुमच्या लक्षात येईल की विधानसभेचं झालेलं निकाल म्हणजे निकाल आणि लोकसभेचा निकाल आणि त्यानंतर झालेल्या नगरपालिकांचा निकाल हा एकदम वेगळा लागलेला आहे. त्याचं गणित बसून काही उपयोग नाही आहे. आता लोकसभेचा निकाल काय लागला तर माझ्या मते चौदा पंधरा सोळा हजारांनी महाविकास आघाडी पुढे होती, ही वस्तुस्थिती आहे. पण तोच विधानसभेचा निक काय निकाल लागला तसं झालं नाही. आता उद्या येणारी नगरपालिकेला काय निकाल लागणार आहे त्याचप्रमाणे लागणार आहे असं काही नाही आहे. तर त्या त्या प्रभागातले ते ते नगरसेवक किती प्रमाणात मतदार बाहेर काढतात आणि त्यांच्याकडनं किती प्रमाणामध्ये मतदान करून घेतात याच्यावरती ते अवलंबून आहे. आता ते कुठल्या पक्षाच्या बाजूने होईल किंवा काय याचा आत्ता काय लक्ष बोलता येणार नाही ना. प्रत्येकजण बोलताना हेच बोलणार, हे आमच्याच पक्षाचं मतदान होणार आहे आणि तो जाऊन आतमध्ये कुठलं बटन दाबणार आहे हेही माहिती नाही. परंतु तरीसुद्धा बोलताना सगळेच बोलणार ना, त्याचा आत्ता नाही अंदाज देता येणार.
म्हणजे तुम्हाला खोपोलीकरांवरती विश्वास आहे, या निवडणुकीमध्ये आपण जे उतरणार आहात खोपोलीकरांवरती तुमचा विश्वास आहे की बाबा मागची पुनरावृत्ती होणार नाही, परंतु आपल्यावरती नेहमीच म्हणजे एक गॉडफादर म्हणून जबाबदारी असतेच. आपल्यावर अनेक आरोपाची खैरात झालेली आहे, म्हणजे विरोधक असतील किंवा अन्य काही मंडळींकडून असतील. मागच्या निवडणुकीचा पण समजा जर त्याच्यामध्ये घेतला आणि आता तुमची नुकताच झालेली ही पंतप्रधानांशी भेट ही पक्षाच्या माध्यमातून जरी असली तरी खोपोली शहरात एक वेगळा विषय की साहेब कुठल्या वाटेला चाललेत की काय, की भाजपमध्ये तिकीट घेतील की काय, कारण कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, त्याच्यामुळे कदाचित मसुरकर साहेब त्या दिशेने जातात की काय, याच्या बाबतीत आपण काय सांगाल?
<laughs> पहिला गैरसमज नको, हा निर्णय आधी झालेला होता की एन सी बीच्या वतीनं तिथे माननीय पंतप्रधानांना स्वागत करण्यासाठी आणि माननीय पंतप्रधानांना निरोप देण्यासाठी एन सी बीच्या वतीनं जी काय मंडळी गेली त्याच्यामध्ये निरोप देण्यासाठी माझा नंबर होता. आता तो ह्या नगरपालिकेच्या चर्चांच्यामध्ये आला, याचा अर्थ त्याचे काही म्हणजे अंदाज बांधणं हे बांधू शकतात मंडळी, तो विषय नाही आहे. आता तिथं काय मी त्यांच्याशी काय असं थोडं बोललो आहे किंवा काय असं थोडी चर्चा केलेली आहे असं काही नाही आहे. काही दोन तीन क्षण किंवा काही सेकंद, दोन चार सेकंद मला मिळाले, त्यांना मी माझी जुनी आठवण सांगितली. अहमदाबादच्या परिषदेमध्ये त्यांची माझी भेट झाली होती, ह्याच्यापेक्षा काही नाही आहे.
अधिक अधिकचा प्रश्न असा असेल की खोपोली शहरात आपण आपण सत्तेत असताना आपण नगराध्यक्षांना आपण नगरसेवक पद अनेक वेळा भूषवलेले, त्यावेळेला अनेक विकास कामं केलेली आहेत. मग ते आता म मच्छी मार्केट असेल, राजर्षी शाहू महाराजांचा सभागृह असेल, असे अनेक कामं आपल्या कार्यावर कालावधीत झालेली आहेत. तर भविष्यामध्ये नगरपालिकेमध्ये आणखीन या खोपोलीसाठी काय करता येईल किंवा काय करावं असं आपल्याला वाटतं की बाबा हे झालं पाहिजे आणि ते खोपोलीकरांना सेवा मिळाली पाहिजे?
आता असं आहे की ह्या ह्या बाबतीमध्ये माझी एक सविस्तर मुलाखत आपल्याच एका सहकार्याने घेतली आणि ती माझ्या मते काल परवा प्रसिद्ध पण झाली. शहराचा विकास हा नगरपरिषदेमधनं होतो, तो नगरपालिकेच्या माध्यमातून होतो. पण शहर आपलं हे सर्वांगीण आहे आणि जवळजवळ प्रत्येक राज्यातली मंडळी इथं आहेत, जवळजवळ सगळ्याच धर्माची मंडळी इथं आहेत. पण नुसतं ते त्यांचा विकास करणं म्हणजे त्यांना काही इमारती उभ्या करणं असं होत नाही. तर मग आपल्याला आपल्या जवळ आलेलं विमानतळ जर पाहिलं तर आपल्याला मेट्रो का नाही असा प्रश्न येतो ना. आपली रेल्वे दुहेरी मार्ग रेल्वेचा होणं खोपोली ते पळसदरी, की जेणेकरून जास्त लोकल सेवा आपल्याला मिळतील, चोवीस तास पाण्याची सोय आपण करून घेणं, नजीकच्या कुठल्या तरी धरणामधनं किंवा असलेल्या पाणीसाठ्यामधनं आपण पाणी मिळवणं, सुसज्ज असा दवाखाना इथे असणं, हॉस्पिटल, ज्या जागा काही नगरपालिकेच्या उपलब्ध आहेत तिथे सांस्कृतिक भवन उभं करणं, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, शाहू फुल्यांचं असेल, तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तिथे त्या इमारती उभ्या करणं आणि नुसतं करून उपयोग नाही, तर त्यांनी दिलेल्या संस्कारांचं तिथे प्रदर्शन निर्माण होणं, त्याच्यावरती एक प्रकारची चित्रफीत निर्माण करणं, असं विविध अंगाने विकास तुम्हाला करायचा असेल तर तो एक आहे. आता ह्याच्यामध्ये सगळं नगरपालिकेचं काम येतं का? तर नगरपालिकेचं काम येत नाही. ह्याच्यामध्ये खासदारही येतात, माननीय खासदार येतात, माननीय आमदार येतात, त्यांचं सहकार्य घ्यावं लागेल. येतं का? तर नगरपालिकेचं काम येत नाही. ह्याच्यामध्ये खासदारही येतात, माननीय खासदार येतात, माननीय आमदार येतात, त्यांचं सहकार्य घ्यावं लागेल. आणि हे घेताना दिल्लीचंही सहकार्य लागणार आहे. तुम्ही बघा, आपल्या ना महाराष्ट्रामध्ये काही फक्त अशी ठराविक शहरं आहेत ज्यांचा विकास सर्वांगाने झालेला आहे, तसा विकास खोपोलीचा झाला नाही आज. ही वस्तुस्थिती आहे. साध्या आपल्या रेल्वेच्या इथे सुविधा निर्माण व्हाव्यात किंवा रेल्वेच्या सुविधा निर्माण व्हाव्यात. आता हे काम तसं सोपं आहे, पण ते झालं नाही वस्तुस्थिती आहे.
आता ह्याला कोण जबाबदार काय ह्याची चर्चा करण्यात मजा नाही ना. ह्याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला हा जो काय फंड लागतो किंवा हे जे काय निधी लागतो तो केंद्रातनंही आणावा लागेल, राज्यातनंही आणावा लागेल आणि आपल्याला तो उभा करावा लागेल. आता यासाठी एखादा निधी उभा करावा लागला किंवा यासाठी एखादं आपल्याला कर्ज काढावं लागलं, जरूर काढावं, काय हरकत नाही विकासासाठी काढलं तर. पण आज तशी व्हिजन असणारी मंडळी नाहीत. आता तर गेले दोन चार वर्ष तर आता प्रशासकच आहेत, अनुभव काय तितका चांगला आहे असं नाही, आणि तो इथला असं नाही, मी कोणाला दोष देत नाही, संपूर्ण राज्यात अनुभव चांगला नाही आहे. पण म्हणून लोकनियुक्त बॉडी येऊन फक्त शहरावरती येऊन तो सगळे विकास मी बोललेले होणार आहेत का? नाही होणार. आता इथं शेकडो एकर जमीन बंद पडलेली आहे कारखान्यांची. आज आपल्याकडची मुलं पहाटे चार चार वाजता उठून बाहेर कामाला जात आहेत. आपण ते तिथं चांगले I T park उभे केले, त्या जमीन मालकांना आपण योग्य तो मोबदला दिला, तर ते I T park निर्माण करण्यासाठी, कौशल्य प्रणालीची व्यवस्था निर्माण करण्यासाठी आपल्याला केंद्राचं सहकार्य लागेल. हे त्याचा रेटा लावून आपण मिळवलं पाहिजे आणि ती भूमिका एक शहराचा प्रमुख म्हणून येणाऱ्या भविष्यातल्या नगराध्यक्षांनी आता करावी लागणार आहे. ही आता काळाची गरज आहे, ही येणाऱ्या नवीन पिढीची गरज आहे आणि ती जर आपण करू शकलो नाही ना तर मग तुम्ही किती वेळा नगराध्यक्ष झाला आणि किती वेळा नगरसेवक झाला याला काही अर्थ उरणार नाही आहे. ते म्हणतील बा आमच्या विकासाच्या दृष्टीने ह्यांनी काय भूमिका घेतली. बऱ्याच मंडळींना हे माहिती नाही की बा ही सगळी कामं नक्की इथे येतात का कुठे येतात, पण आपल्याला माहिती आहे नाही कुठनं होतात ती. ती तुम्हाला हट्टानं मागं राहून कुठे करायला लागेल. आता आईच्या हातामध्ये एकच पेढा असतो किंवा गुळाचा खडा असतो, तिला दोन तीन मुलं असतात, पण जो जास्त रडतो त्याला पटकन ती तोंडामध्ये गुळाचा खडा देते. तसं तुम्ही आग्रह हक्काने किती मागणी करताय, तुमचा आग्रह किती आहे याच्यावर त्या सरकार पण बघतं. आता ते बघण्यामध्ये सुद्धा तुमचा आवाज किती आहे, तुम्हाला त्याचं ज्ञान किती आहे, तुम्हाला त्याचं व्हिजन काय आहे, तुमची पुढची भूमिका काय आहे, हे पण तुम्हाला पटवून द्यावं लागेल. एकदम चांगली नदी इथनं वाहते, तिथं एक चांगला सुसज्ज परिसर नदीच्या किनारे आपण निर्माण केला, जी शासनाची स्कीम आहे. हे केलं तर तुम्हाला अशा कितीतरी स्कीम तिथे घेता येतील. महिलांच्या सक्षमीकरणाची स्कीम घेता येईल. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे, तिथे का आपण एस आर एचे प्रोजेक्ट लागू शकत नाही? समजा त्यांना सोयीचं आपण एफ एस आय देऊ शकलो नाही तर राज्य सरकार का हट्ट धरावा लागेल, मग आम्हाला दोन नाही तीन नाही तीन नाही तर आम्हाला चारचा एफ एस आय द्या, त्या एफ एस आयचा वापर त्याला तिकडे कुठे इतर करायला लावा, परंतु आमच्या ह्या मंडळींना कधीतरी चांगल्या घरात राहू देत की. हे पण आमचा एक भाग आहे, नागरिक आहेत, त्यांनी का अशा छोट्या छोट्या घरात जा यायला रस्ता नाही आहे, तिथे व्यवस्थितरित्या हवा चालत नाही, रोगराई होते, मग त्यांनी पण चांगल्या ठिकाणी राहिलं पाहिजे. तर ही सगळी जी सुविधा आहे, आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी आमचे आदिवासी बांधव राहतात, त्यांना काय आपण उत्पन्नाचं साधन देणार आहोत. आता आपण जी नवीन मगाशी मी शब्द उच्चारला की कौशल्य प्रणाली, कौशल्य प्रणालीमध्ये भरपूर व्यवस्था आहे.
आज आपल्या अगदी ढेंगभर हाकेवरती टाटासारखी कंपनी आहे, गोदरेजसारखी आहे, इतरही मोठमोठ्या फॅक्टरी आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला ह्या कौशल्य प्रणालीचा फायदा घेता येईल ना, काय घेता येणार नाही. पण शेवटी याला तुम्हाला कुठेतरी सत्तेचा वापर करावा लागेल. आता यापूर्वी त्या त्या वेळचे खासदार, त्या त्या वेळचे आमदार यांना त्या त्या परीनं शहराला मदत केली नाही असं नाही आहे, मी कुणाला काय दोष देत नाही, पण मग म्हणून आपण त्या दृष्टीने व्हिजन ठेवला लागेल. आता हा जो निधी शहराला येतो तो आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि आता विद्यमान आमदार तिथे थोरवे साहेब असताना जो निधी आला, जरूर आला, आला नाही जे आहे ते आहे. आता त्या निधीचा सुद्धा वापर किती प्रमाणात, मोठ्या प्रमाणात प्रशासनाने केलेला आहे आणि त्याची काय काय कामं झालेली आहेत ती आपल्याला बघावी लागतील. पण निधी आला ही वस्तुस्थिती खरी आहे. आता हे सगळं बघताना मी एका वाक्यात मगाशी सांगितलं की एखादं ठराविकच शहर हे विकासाला फार पुढे गेलेलं असतं, ते का, ह्याचा विचार आपणही केला पाहिजे. त्याच्यासाठी त्या विकासाला जाण्याच्यासाठी आपण नक्की तिथे काय भूमिका मांडू शकतो, सत्तेतले म्हणून तिथे आपण किती हट्ट धरू शकतो, बा आम्हाला हे एवढं इथे मिळालंच पाहिजे, तर आपण ते मिळवू शकतो ना, का नाही मिळवू शकत? ह्याचा तुम्ही सार सा सत्तेतले म्हणून तिथे आपण किती हट्ट धरू शकतो, बा आम्हाला हे एवढं इथे मिळालंच पाहिजे, तर आपण ते मिळवू शकतो ना, का नाही मिळवू शकत? ह्याचा तुम्ही सार सातत्याने जर नीट विचार केलात तर ह्या अशा प्रकारचा विकास होऊ शकतो, तरुणांना रोजगार मिळू शकतो, तरुणींना रोजगार मिळू शकतो, झोपडपट्टीमधल्या आमच्या सामान्य माणसांना चांगला घराचा निवारा मिळू शकतो, नदीचं सुशोभीकरण चांगलं होऊ शकतं, सुसज्ज आमचं हॉस्पिटल झालं पाहिजे. आज आपल्याला जरा काय झालं तरी इकडे तिकडे पळावं लागतं, गोल्डन आवरमध्ये आपल्याला सुविधा मिळत नाही आणि त्याच्यामध्ये आपला पेशंट दगावतो. इतकी भयानक अवस्था आहे. जी काय तुटपुंजी सेवा आहे मेडिकलची ते आपले इथले आदरणीय डॉक्टर सगळे देत आहेत, कमी पडते ती सेवा. मग ती आपल्याला जर आपण चांगली देऊ शकलो तर का देऊ नये, म्हणजे आपण दिली पाहिजे ना. तर ही भूमिका आता नवीन, ही आता बदल झालेला आहे, हा नवीन बदल आला आहे आता विचारांमध्ये, तो तुम्हाला खोपोलीच्या बाबतीत घ्यावा लागेल, ही आमची भूमिका आहे.
नुकताच तुम्ही सर्व विकास कामांवर बोललात, राजकारण बोललात किंवा तुम्हाला जे काय अनुभव आलेले आहेत त्या संदर्भात आपण बोललात. साहेब, सुरुवातीलाच आपण सांगितलं की मी पक्षाकडे उमेदवारी मागितले आणि मी नगर नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढायला तयार आहे. परंतु आपल्यामध्ये तुम्ही सांगितलं की तीन जण इच इच्छुक आहेत आणि तुम्हाला तुम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे.
हो,
काय वाटतं आपल्याला की बाबा आधीचे मंगेश दलवी असतील त्यांनी तिकीट मागितलेलं आहे, तुम्ही जुन्या तुम्ही तिकीट मागितलं आहे, पण नव्याने आलेले सुनील पाटील त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी तिकीट मागितल्याचं कळतं आहे. तर एकंदरीत पक्षश्रेष्ठी आपल्याला वाटतंय की आपल्या बाजूनी आपल्याला त्या ठिकाणी उमेदवार म्हणून घोषित करेल?
प्रत्येक पक्षाची पक्षश्रेष्ठी ही विचारवंत असते, अभ्यासू असते, सगळ्या दृष्टीनं ते अभ्यास करतात. प्रत्येक पक्षाला वाटतं की म्हणजे आता आमच्या विषयी उदाहरणार्थ आमचे राष्ट्रवादी असेल, अजित पवार गट, तर त्या राष्ट्रवादीमध्ये असं चिकार मंडळी आहेत की ते विचार करतील. आता मीच मागितलं म्हणजे मला मिळणार आहे असंही काही नाही. आम्ही सध्या तिघंजण आहोत, कदाचित नवीनही कोणी इच्छुक होऊ शकतो, पण निर्णय शेवटी पक्षाने घ्यायचा आहे, त्याच्यावर आता आम्ही काय भाष्य करणार. आणि जर तरचं उत्तर तर काय मी कधी देत नाही.
साहेब, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की आपण पक्षाकडे मागणी केलेली आहे, इच्छुकांची गर्दी आहे, म्हणजे दोघे तिघेजण इच्छुक आहेत, दोघे तुम्ही जुने नवे जुने आहात आणि दुसरे कारण म्हणजे सुनील पाटील असेल ते नव्याने आले, त्यांनीसुद्धा तिकीट मागितले. पक्ष आपल्या बाबतीत नक्कीच तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी देईल का, आणि नाही दिली तर आपली भूमिका नक्की काय असेल?
आता याचं उत्तर असं आहे, सगळेच इच्छुक असणार, जुन्या नव्यांचा प्रश्न नाही. शेवटी अहो असं आहे याच्यामध्ये की जनतेच्या मनात काय आहे आणि लोकांना काय हवं आहे याचा विचार पक्षश्रेष्ठींनी करायचा आहे. पण समजा तुम्ही प्रश्न विचारला नाही दिलं तर काय, आता असं आहे नाही दिलं तर, ते दिलं नाही तर मग तो वेगळा प्रश्न आहे ना, त्याचा आत्ता कशाला उत्तर देऊ मी, बघूया त्यावेळेला.
धन्यवाद धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी आम्ही गावची खबर टीमच्या वतीने जे प्रश्न होते त्यांनी सडेतोडपणे या ठिकाणी उत्तर दिल्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.